हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर आता बघा, श्राद्ध पक्ष संपत आलाय आणि परवापासून सुरू होते ती म्हणजे आपली नवरात्री. शारदीय नवरात्री म्हणतात या उत्सवाला. तर ती आता चालू होणार आहे आणि सगळ्यांची बघा आता ना नवरात्रीची काय ना काय अशी खरेदी, कोणाची साफसफाई असे काय ना काय चालू आहेत. कारण बघा, नवरात्रीचा जो उत्सव आहे तर तो ना सगळेच लोक म्हणजे मानतात आणि सगळेच लोक तो जो उत्सव आहे तर तो साजरा करतात. बऱ्याच लोकांकडे घट राहते, कोणी मंगल कलश ठेवतात, कोणी अखंड ज्योत ठेवतात. तर आपापल्या पद्धतीने आपापल्या परीने जी जी पूजा म्हणजे ज्या पूजा आपल्याला झेपतात तर त्या त्या पूजा सगळ्या स्त्रिया करत असतात. तर आज मी सुद्धा बघा नवरात्रीच्या पूजेची थोडीफार खरेदीदारी केलेली आहे, तर तेच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण बघा, एक छोटीशी अशी ही लिस्ट आहे की काय काय साहित्य नवरात्रीच्या पूजेसाठी लागतं आणि मी काय काय आणलेलं आहे, तर तेच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी बघा, माझ्या इथे ना मंगल कलश असतो आणि अखंड ज्योत मी ठेवते. तर त्याच हिशोबाने मी काय काय साहित्य आणलेलं आहे आणि ज्यांच्या इथे मंगल कलश असतो आणि अखंड ज्योत असते तर ती पूजा ठेवणाऱ्यांना काय काय साहित्य लागते. तर सगळ्यात आधी बघा, हे एक ना वस्त्र आणलं आहे मी. जेव्हा आपण मंगल कलश ठेवतो बघा अशा प्रकारचं हे वस्त्र आहे, सोबत ओढणीसुद्धा दिलेली आहे. ज्या वेळेला आपण मंगल कलश ठेवतो तर साधासुद्धा ठेवू शकतो, पण जर मंगल कलशाला आपण अशा प्रकारे जर वस्त्र घातलं तर तो जो कलश आहे, आपली जी पूजा आहे तर ती अधिक सुंदर दिसते आणि अगदी मनमोहक दिसते. आणि खरंच जो कलश आहे तर त्या कलशाला अगदी देवीचं रूप प्राप्त होतं. तर त्यामुळे मग कलश जेव्हा मी ठेवते तर त्या कलशाला मुखवटा लावते आणि जे म्हणजे जो तांब्या आहे तर त्याला ना वस्त्र घालते आणि सोबतच काही दागदागिने सुद्धा तुम्ही घालू शकता. तर ते माझ्याकडे ऑलरेडी आहेत, तर त्यामुळे मग ते मी काही आणलेले नाहीत. तर बघा, हे एक ना वस्त्र आणलं आहे आणि छान आहे वस्त्र, अगदी लाल रंगाचं आणि यावर ना गोल्डन कलरने म्हणजे गोल्डन एम्ब्रॉयडरी झालेली आहे आणि इतकं सुंदर दिसतंय हे वस्त्र. कॅमेऱ्यामध्ये जितकं चांगलं दिसतंय त्यापेक्षा जास्त अधिक ना रिअलमध्ये सुंदर दिसतंय. तर एक हे वस्त्र आणलं आहे मी. आणि त्यानंतर बघा, एक त्याच डिझाईनमध्ये आणि त्याच रंगामध्ये हे एक छोटं वस्त्र आणलं आहे. कारण जेव्हा आपण देवी आईची पूजा ठेवतो तर मंगल कलशाच्या समोर देवी आईची मूर्तीसुद्धा ठेवतो. आता बऱ्याच लोकांकडे बघा देवी आईची मूर्तीसुद्धा असते, तर त्या मूर्तीसाठी म्हणून हा एक ड्रेस मी आणलेला आहे. तर जो मोठा ड्रेस आणलेला आहे मी तसाच हा एक लहान ड्रेस आणला आहे. आणि ऑलरेडी बघा माझ्याकडे ना मार्गशीर्षची पूजा असते, तर मार्गशीर्षच्या पूजेसाठी मी म्हणजे बरेचसे ड्रेस आहेत माझ्याकडे, पण तरीसुद्धा बघा एक लाल रंगाचं वस्त्र मला हवं होतं, तर ते लाल रंगाचं वस्त्र आणलं आहे मी. आणि हे एक लहान वस्त्र आणलेलं आहे. सोबतच बघा देवी आईंना ओढण्यासाठी ह्या ओढण्या आणलेल्या आहेत.
तर जेव्हा आपण पूजा ठेवतो तर त्यावेळेला फोटोसुद्धा ठेवतो. देवी आईचा फोटोसुद्धा आपल्याकडे असणं महत्त्वाचं आहे, मूर्तीसुद्धा असणे महत्त्वाचे आहे. तर फोटोसाठी बघा ही एक ओढणी आणलेली आहे आणि मूर्तीसाठी एक ही छोटीशी ओढणी आणलेली आहे, ही बघा अशी. आणि बघा अशा प्रकारचा ना मुखवटा असतो, सगळ्यांनाच माहिती असेल आजकाल बघा सगळं म्हणजे यूट्यूबवर सगळंच तुम्हाला दिसून जातं. तर अशा प्रकारचा जो मुखवटा असतो तर तो आपण जेव्हा नारळाला लावतो तर खरंच ते जे कलशाचं रूप आहे तर ते खूप सुंदर दिसतं. तर मी तर म्हणेन की बघा जेव्हा आपण साधी पूजा ठेवतो ना त्यापेक्षा थोडंसं पूजेला डेकोरेटिव्ह करायचं, कारण असणं त्यापेक्षा थोडंसं चांगलं असणं कधीही चांगलं दिसतं. तर त्यामुळे मग अशा प्रकारचा ना हा मुखवटासुद्धा मी लावते. तर हा मुखवटा मागच्या वर्षीचाच आहे हा. <coughs> सॉरी, गळ्यामध्ये थोडा कफ होतोय. तर बघा हा मुखवटा, तर हा मुखवटा मी लावणार आहे, मागच्याच वर्षीचा आहे हा. आणि सोबतच बघा चौरंगावर पूजा ठेवतो आपण, तर चौरंगासाठी अशा प्रकारचं वस्त्र आपल्याला लागणार आहे. म्हणजे काय काय गोष्टी आपल्याला लागणार आहेत पूजेसाठी तर त्यासुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चौरंगावर टाकण्यासाठी लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र हवं आहे. तर हे वस्त्र थांबून जा. सोबतच बघा जर अखंड ज्योत आपल्याकडे राहत असेल तर अखंड ज्योतसाठी हे तेल मी आणलेलं आहे. तिळाचं तेल आहे हे. अखंड ज्योतसाठी शक्यतो ना तिळाच्या तेलाचाच वापर करायचा. तुपाची तुम्ही अखंड ज्योत लावू शकता किंवा जर तुपाची अखंड ज्योत तुम्हाला लावायची नसेल तर अशा प्रकारचं बघा तिळाचं तेल येतं. तर हे ना तिल ज्योती कंपनीचं तिळाचं तेल आहे आणि 3-4 वर्ष झाले या तेलाने मी अखंड ज्योत लावते. रोजच्या पूजेमध्ये सुद्धा तिळाचंच तेल मी वापरते. तर इतकं छान आणि इतक्या संत गतीने ही जी वात आहे दिव्याची, म्हणजे जी अखंड ज्योत आहे तर ती जळते. खूप अशी काजळीसुद्धा पकडत नाही आणि अगदी शांत गतीने दिव्याची जी ज्योत आहे तर ती जळते. तर खरंच खूप छान आहे हे तिल ज्योती कंपनीचं आहे. आणि अखंड ज्योत जर तुम्ही लावत असाल तर प्रयत्न करायचा की तिळाचंच तेल वापरायचं. सोयाबीनच्या तेलामध्ये म्हणजे सोयाबीनचं वगैरे तेल आपण खाण्यामध्ये वापरतो, कुकिंग ऑइल जे आहे तर ते आपण सोयाबीनचंच वापरतो तेल. तर त्या तेलाने अखंड ज्योत लावायची नाही, तिळाचंच तेल वापरायचं. तर म्हणून मग तिळाचं तेल तर 9 दिवसामध्ये 1.5 लिटर तेल मला लागतं, म्हणजे 1.5 किलो तेल लागतं. तर त्या हिशोबाने 1.5 लिटर तेल मी आणलेलं आहे. त्यानंतर बघा सगळ्यात महत्त्वाचं, नवही दिवस आपल्याला अग्यारी हवन करायचा असतो. तर त्यासाठी म्हणून हे गाईच्या शेणाचे उपले आणले आहेत मी आणि अगदी बघा छोट्या छोट्या साईजमध्ये आहेत. प्रत्येकच वेळेला उपले माझ्याकडे ठेवलेले असतात पण ती साईज मोठी असते. आता बघा सध्या श्राद्ध पक्ष चालू आहे तर रोज अग्नीला नैवेद्य मी टाकते, तर त्यासाठी म्हणून सुद्धा मी उपले आणलेले होते. तर ते मोठे होते आणि हे अगदी तंतोतंत म्हणजे एवढे आहेत की एका दिवसाला आपल्याला किती हवन करायचं आहे तर एक उपला आपण काढला आणि गॅसवर जर आपण जडवला तर एका दिवसासाठी एक उपला पुरेसा आहे. तर यामध्ये बघा 6 उपले आहेत इथे आणि 6 इथे, म्हणजे कंडे ज्याला आपण म्हणतो. तर हे मी आणलेले आहेत यांच्यासाठी अग्यारी कुंड, तर तो काही मला मिळालेला नाही, तर अग्यारी कुंड उद्या आणणार आहे. आज पुरतं म्हणजे जे सामान आणलं आहे मी ते तुम्हाला दाखवते. सोबतच रोजच्या पूजेमध्ये धूप लागणार आहे, तर वाटीवाली धूप जे सांब्रणी कप असतो तर तो आहे घरी, तर ही धूप मी आणलेली रोजच्या पूजेतली सुद्धा संपलेली होती. त्यानंतर नवरात्रीच्या पूजेसाठी महत्त्वाचं म्हणजे खारक, बदाम, हळकंड, सुपारी या गोष्टी आपल्याला लागणार आहेत. मंगल कलशामध्ये सुद्धा आपल्याला ह्या गोष्टी टाकायच्या आहेत. मंगल कलश जेव्हा आपण ठेवतो तर त्यामध्ये बघा सुपारी, हळकंड आणि बदाम, पैशाचं नाणं, हळद, कुंकू, दुर्वा अशा गोष्टी आपल्याला कलशामध्ये टाकाव्या लागतात. तर ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. ओटीचं जेव्हा सामान आपण ठेवतो तर ओटीच्या सामानासाठी सुद्धा आपल्याला ह्या गोष्टी लागणार आहेत. तर हे मी आणलेलं आहे. त्यानंतर हवनपुडा, नवई दिवस आपण अग्यारी करणार आहोत, त्यामुळे मग हवन सामग्रीसुद्धा आपल्याला लागणार आहे. हवन सामग्री ही म्हणजे आयती बनली बनवलेली असते. जर तुम्ही घरी तुम्हाला बनवायची असेल तर दुकानामध्ये जव, तीळ आणि जे सुट्टं हवनाचं जे सामान असतं तर ते मिळतं, तुम्ही ते सुद्धा आणू शकता. त्यानंतर अगरबत्त्या, हे तर बघा डेलीच्या पूजेचं सामान आहे, तर अगरबत्त्यासुद्धा मी आणलेल्या आहेत. सोबतच कापूर आणलेला आहे. आता रोजच्या पूजेमध्ये कापूरसुद्धा लागणार आहे. आणि ही जी सामग्री आहे तर ही डेलीच्या पूजेची सामग्री आहे, पण तरीसुद्धा बघा या पूजांसाठी सुद्धा ही गोष्ट आपल्याला लागणार आहे, तर आज मी हे सुद्धा घेऊन आलेली आहे. आणि त्यानंतर बघा अखंड ज्योतसाठी आपल्याला हवा असतो तो दिवा. तर दिवा एकतर ना अशा म्हणजे मोठ्या साईजचा दिवा घ्यायचा किंवा मग अशा प्रकारे बघा अखंड ज्योतसाठी सेपरेटली दिवा येतो. आता तुम्हाला तर माहीतच असेल, कारण बरेचसे आजकाल व्हिडिओ बघा खूप असे व्हिडिओ येतात, तर त्यामुळे सगळ्यांना माहितीच असते. तर अशा प्रकारचा हा दिवा माझा ना खूप जुना दिवा आहे हा. तर अशा प्रकारचा अखंड ज्योतसाठी दिवा असतो. तर बघा यामध्ये सुद्धा ना म्हणजे तेल ना बऱ्यापैकी येतं, 200-250 ग्राम असं तेल यामध्ये येतं. तर खूप म्हणजे असं आपल्याला तेलासाठी खूप पाहावं लागत नाही, फक्त प्रॉब्लेम असतो तो म्हणजे ज्योतीला वर करण्याचा, तर तीच एक म्हणजे तेच आपल्याला बघावं लागतं. तर अशा प्रकारचे दिवे येतात किंवा मग आजकाल बघा ऑनलाईन जे म्हणजे दिवे मिळतात किंवा दुकानातसुद्धा मिळतात, तर असं त्यामध्ये घुमवणारं असतं, तर आपण असं फिरवलं की ती वात आपोआप वर येते. तर ते सुद्धा दिवे छान असतात, पण माझ्याकडे हा ऑलरेडी आहे, त्यामुळे मग मी तो दिवा काही घेतला नाही. हाच दिवा माझ्याकडे आहे आणि माझ्याच्याने मॅनेज होऊन जातं, म्हणजे वात वगैरे वर कशी उचलायची, काय उचलायची, नवई दिवस ती जी वात आहे तर ती मी व्यवस्थित मॅनेज करून घेते.
जर असा दिवा तुमच्याकडे नसेल, सिंपल जरी दिवा असेल तर दिवा थोडासा ना मोठ्या साईजचा घ्यायचा. तर त्यामध्ये बघा म्हणजे तेल ना वारंवार तुम्हाला बघावं लागत नाही. प्रॉब्लेम फक्त एक असतो की आपल्याला वात वर करायची आहे. तेल जर बऱ्यापैकी भरलेलं असेल तर वातसुद्धा तेवढ्या लवकर वातीवर काजळी पकडत नाही, त्यामुळे मग दिवा थोडासा मोठाच घ्यायचा. सोबतच कलशासाठी आपल्याला लोटासुद्धा लागणार आहे. आणि हे आता आणलेलं सामान नाही आहे, हे जुनंच सामान आहे, पण काय काय लागणार आहे तर ती गोष्ट म्हणजे ते एक सामान मी तुम्हाला सांगत आहे. कलशाच्या खाली ठेवण्यासाठी बघा म्हणजे अष्टदल कमळ आपण बनवतो, खाली ठेवतो तर ते तांदूळ सगळे इकडे तिकडे विस्कटले जातात, तर त्यामुळे मग अशा प्रकारच्या प्लेटवर ना मी अष्टदल कमळ बनवते. तर अशा प्रकारची एक प्लेट घेते, तर त्यावर अष्टदल कमळ बनवते आणि त्यामध्ये मग कलश ठेवते. तर ही एक प्लेट ही सुद्धा मागच्या वर्षीचीच आहे. सोबतच दोन नारळ लागणार आहेत आपल्याला, एक कलशासाठी आणि एक नारळ ओटीच्या सामानासाठी. तर हे दोन नारळ. त्यानंतर सौभाग्याचं सामान लागणार आहे, जी ओटी आपण देवी आईला चढवतो तर सौभाग्याचं सामान त्यामध्ये बघा तुम्ही ब्लाऊजचं पीस किंवा साडी, तुमची जी इच्छा आहे तर ते तुम्ही ठेवू शकता. तर म्हणजे साडी किंवा ब्लाऊज पीस जे काही मी ठेवणार त्यामध्ये टाकण्यासाठी हे सौभाग्याचं जे सामान आहे तर ते सामान मी घेऊन आलेली आहे. त्यामध्ये तुमच्या बांगड्या, टिकली, आलता, मेहंदीचा कोन, आपला म्हणजे कुंकू वगैरे असतो, तर या सगळ्या गोष्टी सौभाग्याच्या सामानामध्ये असतात. तर हे सामान मी आणलेलं आहे. त्यानंतर जर सप्तशतीचे पाठ तुम्ही करत असाल, म्हणजे बघा नवरात्रीमध्ये जेव्हा आपण 9 दिवसाची सेवा करतो देवी आईची, तर त्यामध्ये दुर्गा सप्तशतीचा जो पाठ आहे तर तो केला जातो. तर त्यासाठी म्हणून बघा दुर्गा सप्तशतीची ही पुस्तक आहे. फ्रंट कॅमेऱ्याने चालू म्हणजे फ्रंट कॅमेऱ्याने शूट होत आहे त्यामुळे हे नाव तुम्हाला उलटं दिसत आहे. तर ही आहे दुर्गा सप्तशती. तर याचे पाठ आपल्याला करायचे असतात. तर ही पुस्तकसुद्धा म्हणजे खूप महत्त्वाची आहे या पूजेमध्ये. आणि बघा हा जो व्हिडिओ आहे तर तो मी म्हणजे लवकरच तुमच्यासोबत यासाठी शेअर केला, कारण जर तुम्हाला पूजा ठेवायची असेल तर काय काय साहित्य आपल्याला लागणार आहे देवी आईच्या पूजेसाठी, तर त्यासाठी म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर अशा प्रकारे बघा हे सगळं साहित्य, सोबतच आई दुर्गाची फोटो लागते आपल्याला. तर ही फोटोसुद्धा माझ्याकडे जुनीच आहे. तर ही एक फोटो. गणपतीची स्थापना आपण करतो कारण सगळ्यात पहिला पूजेचा जो मान आहे तर तो गणपती बाप्पांचा असतो. तर गणपतीच्यासाठी हे जानवा आणलेलं आहे. तर अशा प्रकारे बघा पूजेचं काय काय साहित्य लागणार आहे नवरात्रीच्या पूजेसाठी, तर ते मी आज तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे.
आणि पूजा कशा प्रकारे ठेवायची, म्हणजे नवरात्रीची पूजा कशा प्रकारे मांडायची, अखंड ज्योतची स्थापना कशा प्रकारे करायची, मंगल कलश कशा प्रकारे स्थापन करायचा, तर याचा सेपरेट व्हिडिओ तुम्हाला जर माझ्याच्याने शक्य झालं तर आज शेअर करणार किंवा मग उद्याला शेअर करणार. तर तो व्हिडिओसुद्धा तुमच्यापर्यंत नक्की येणार, तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही बघा. चला, आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ समजला असेल आणि काय काय साहित्य नवरात्रीच्या पूजेसाठी लागते तर ते सुद्धा कळलं असेल. तर चला, आजचा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच संपवते. आशा करते तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ कुठे जरी आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला असंच मिळत राहील. व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा कमेंट करून सांगत चला. तुमचे काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. चला तर मग आपण भेटूयात नंतरच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय, सगळ्यांना धन्यवाद. हर हर महादेव.